श्री सद्गुरू शंकर महाराज यांची आज प्रकट दिन आहे आणि त्याच निमित्त शंकर महाराजांच्या समाधीस्थळी म्हणजेच धनकवडी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हे आयोजन समितीकडून करण्यात आले आहे. या निमित्तानं इथे वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. अन्नछत्र असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, अशा अनेक गोष्टींचा भाविक इथे लाभ घेत आहेत आणि ह्या संबंधीची सर्व माहिती आपण ह्या आज व्हिडिओमधून पाहणार आहोत. या संबंधीची माहिती आपण इथल्या कार्यकर्ते तसेच आरोग्य शिबिराची माहिती इथल्या डॉक्टरांकडून आपण जाणून घेऊया. आज आपल्यासोबत अन्नछत्र समितीचे उपाध्यक्ष इथे उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नक्की हा अन्नछत्राचा कार्यक्रम कसा राबवला जातो आणि त्याचे नियोजन कसे केले जाते. सर, काय सांगाल, किती वर्षापासून हा अन्नछत्राचा कार्यक्रम इथे राबवला जात आहे आणि भाविकांचा कसा काय ह्याला प्रतिसाद असतो?
नमस्कार, जय शंकर. अन्नछत्र समितीची स्थापना वैशाख शुद्ध दुर्गाष्टमीला 2007 साली याची स्थापना झाली होती. काही भक्त परिवार एकत्र येऊन या अन्नछत्राची स्थापना करून भक्तांसाठी हा महाप्रसादाचे आयोजन केले होते. ते एक वर्षी हा उपक्रम राबवल्यानंतर पुढच्या वर्षी हळूहळू हळू हा भक्त परिवार खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेला आणि त्यानंतर वार्षिक उत्सव साजरी करता करता दर महिन्यालाही महाप्रसादाचं आयोजन दुर्गाष्टमीला व्हायला लागलं होतं. भक्तांनी खूप मोठा प्रतिसाद देऊन, देणगी देऊन, शिधा देऊन हा उपक्रम खूप मोठा व्हावा याची मदत केलेली आहे. आणि तसंच अन्नछत्र समितीतर्फे वार्षिक दोन मोठे उत्सव साजरे केले जातात. तो वैशाख महिन्यात बाबांचा समाधी सोहळा साजरी करण्यात येतो आणि कार्तिक दुर्गाष्टमी म्हणजे आज बाबांचा प्रकट दिन साजरी होत असतो. या धनकवडी परिसरात, धनकवडी, बालाजीनगर, पद्मावती या परिसरात कार्तिक दुर्गाष्टमी हा बाबांचा प्रकट दिन आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. पण अन्नछत्र समितीतर्फे भव्य नगर प्रदक्षिणाचे आयोजन केले गेले. बाबांचे पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आणि त्यानंतर या सगळ्या लोकांना याची प्रचिती मिळाली, त्यांना माहिती भेटली की कार्तिक दुर्गाष्टमीला बाबांचा प्रकट दिन साजरी होतो. त्यांनी या पालखीचं मोठ्या प्रमाणात खूप हर्षोल्लासात आणि दिमाखात मोठ्या प्रमाणात या पालखीचं स्वागत केले. याचप्रमाणे सोबत या भक्तांचं, बाबांकडे येणाऱ्या भक्तांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी जे येतात भक्त परिवार, त्यांच्यासाठी अन्नछत्र समिती हे महाप्रसादाचं आयोजन करीत आहे.
म्हणता म्हणता आज अन्नछत्र समितीतर्फे जवळपास 1 लाख भाविकांसाठी आपण महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. हा महाप्रसाद आता दुपारी 12 वाजता सुरू झाला आहे. तो रात्री 2 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत जसे जसे भक्त येत राहणार आहे त्यांच्यासाठी हे महाप्रसादाचं आयोजन आम्ही करत राहणार आहे. म्हणता म्हणता आज 19 वर्ष झालेली आहे हा उपक्रम राबला गेलेला आहे आणि यात फक्त बाबांचा खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद आहे अन्नछत्र समितीत, जो महाराजांनी हे प्रचिती दिलेली आहे आम्हा सगळ्या विश्वस्तांना, भक्त परिवारांना की नाही का दिवसेंदिवस हा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणात राबल्या जात आहे आमच्याकडनं आणि जेवढे मोठ्या प्रमाणात ही बाबांची सेवा होत आहे, आम्ही प्रयत्न करतोय की अजून चांगला उपक्रम यातनं काहीतरी चांगलं निष्पन्न होईल.
सर, अजून म्हणजे ह्या अन्नछत्राचं जे नियोजन असतं ते तुम्ही कशा पद्धतीने करता, किती दिवस आधीपासून याचं प्लॅनिंग होत असतं आणि तरुण वर्गाचा याला किती कसा प्रतिसाद आहे?
याचं नियोजन महिना टू महिनाही असतं आणि 2 वार्षिक मोठं उत्सव जे साजरे केले जातात त्यासाठी आम्ही 3 महिने 4 महिने अगोदरच याचं नियोजन करीत असतो की हा उत्सव कशा पद्धतीने साजरी व्हायला पाहिजे, गर्दीचं नियोजन, भक्तांना प्रसाद कसा भेटला पाहिजे लवकरात लवकर, की जास्त विलंब न करता, जास्त लाईनीत न थांबता एक सोप्या पद्धतीने पटकन त्यांना महाप्रसाद घेता यावे आणि खूप उत्कृष्ट पदार्थ या महाप्रसादात समाविष्ट असतात की नाही का, त्या भक्तांना याचा खूप मोठ्या प्रमाणात आनंद भेटतोय प्रसाद घेत.
सर, कसं नियोजन असतं आणि कशा पद्धतीने हे शिबिर राबवलं जातं?
हां, नमस्कार. मी श्री सद्गुरू शंकर महाराज अन्नछत्र ट्रस्ट आणि इथं या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर आपण घेत आहोत. त्यामध्ये नेत्र तपासणी असेल, BP sugar असेल, मोफत औषध वाटप असेल, अशा पद्धतीने आपण करत असतो. त्या नेत्र तपासणीमध्ये जे मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, पडदा असेल, या लोकांना टोटली आपण या शस्त्रक्रिया मोफत करून देत आहोत. त्या आपण समता फाउंडेशन असेल, मुंबई मायमाऊली केअर सेंटर असेल, लायन्स क्लब असेल आणि सद्गुरू शंकर महाराज अन्नछत्र ट्रस्ट असेल, यांच्या माध्यमातून आपण या सगळ्या लोकांना ह्या सुविधा टोटली फ्री करून देत आहोत. आणि हे अनेक वर्षापासून आपण ही सेवा इथे या ठिकाणी देत आहोत. पुढील डॉक्टर माहिती देतील.
सर, किती वर्ष ही सेवा चालू आहे आणि कशा पद्धतीने या सेवेचं नियोजन केलं जातं?
नमस्ते, माझं नाव डॉक्टर दिनेश रंगरेज आहे. मी सद्गुरू शंकर महाराज अन्नछत्र समिती ट्रस्ट येथे मोफत वैद्यकीय सेवा देतो. अनेक वर्षांपासून आमचे इथे शिबिर चालू असते.
या शिबिरातून आम्ही आत्तापर्यंत हजारोच्या वर ऑपरेशन्स मोफत करून दिलेले आहेत. जसं की हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, बायपास सर्जरी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, वॉल रिप्लेसमेंट असेल, लहान मुलांचेही ऑपरेशन्स फ्रीमध्ये केलेले आहेत. की डिव्हाइस क्लोजरचे जे हृदयाला जे लहान मुलांच्या छिद्र असतात तेही ऑपरेशन्स आम्ही मोफत करून देतो. या व्यतिरिक्त आम्ही मठाच्या बाहेर झोपणारे लोक असतील किंवा सिग्नलवर झोपणारे लोक असतील, यांचंही आम्ही आरोग्य तपासणी करतो व त्यांना त्यांचे काही आजार असतील त्यांचं मोफत रक्त तपासतो. त्यांचे काही आजार असतील तर त्यांना ते रोगमुक्त करतो. TBचा आजार बऱ्याच वेळेस निघतात किंवा VDRL positive निघतात, मग त्यांना आम्ही मोफत इलाज करतो. ॲनेमिक निघतात काही पेशंट, त्यांचेही आम्ही उपचार सर्व मोफत करतो. हे अशा पद्धतीने आमची शंकर महाराजांच्या चरणी ही सेवा अशी चालू असते आणि ही आम्ही शंकर महाराजांच्या नावाने ही मोफत सेवा करत आलेलो आहोत आणि आम्हाला इथून पुढेही आम्ही करत राहणार, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. जय शंकर.
आत्ताच आपण इथे इथल्या अन्नछत्राची आणि आरोग्य शिबिराची माहिती घेतली. इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी लाखो भाविक या अन्नछत्राचा आणि आरोग्य शिबिराचा इथे लाभ घेत असतात आणि ह्या प्रकट दिनानिमित्त आज सकाळपासूनच धनकवडी येथे आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तसेच लाखो भाविकांची गर्दी सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्यावरून मी चैताली वर्तक, Times Of Maharashtra.